नमस्कार मित्रांनो, मी विनायक कराळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जे भरभरून प्रेम दिलेलं आहे, जे तुम्ही सपोर्ट या ठिकाणी दाखवलेला आहे, त्याबद्दल सर्व शेतकरी बंधूंचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. तर मित्रांनो, असंच प्रेम आपल्या चॅनलला असू द्या. तर मित्रांनो, आज आपण आपल्या खास शेतकरी मित्रांसाठी त्यांच्या कमेंटवरून आज आपण एक नवीन बैल बाजार या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर आज अशाच एका नवीन बैल बाजारचा आपण सहज फेरफटका मारलेला आहे. तर या बैलजोरा बैल बाजारामध्ये जे बैलजोड आहेत ते अतिशय नम चांगल्या प्रकारचे बैलजोड या ठिकाणी बाजारात येतात आणि योग्य किमतीच्या ज्या आहेत त्या म्हशीसुद्धा येतात. तर मित्रांनो, हा बैल बाजार कळमदुरी ते नांदेड या रोडवर घोडाकामठा म्हणून एक गाव आहे, त्या फाट्यावर हा बैल बाजार भेट भरतो बघा. तर मित्रांनो, <clears throat> हा बैल बाजार जो आहे तो अतिशय नंबर एक या ठिकाणी आहे आणि बरेच शेतकरी म्हणत होते एखादा नवीन बैल बाजाराची माहिती द्या. तर मित्रांनो, हा घोडा कामठा या ठिकाणी बैल बाजार आहे बघा. आता अतिशय चांगला बैल बाजार आहे, अवश्य या ठिकाणी भेट द्या. चांगल्या प्रकारच्या म्हशी, बैलजोड, गाई आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटल्या. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत असतो. त्यामुळे जवळच असलेलं सबस्क्राईब बटन दाबून घ्या आणि जवळच असलेली बेल आयकॉन जी आहे ती ऑलवर प्रेस करा, जेणेकरून एखादा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तो सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपल्याजवळील जर बैलजोड विक्री जरी करायचं असेल तर आपल्या चॅनलचा नंबर जो आहे तो स्क्रीनवर किंवा कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी दिलेला असतो, तिथे जाऊन संपर्क साधू शकता आणि आपला बैलजोड जो आहे तो घरबसल्या विक्री करू शकता. तर मित्रांनो, हा बैल बाजार कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.